मित्रांनो नमस्कार. खरं तर महाराष्ट्रामध्ये एक प्रश्न आता गाजतो आहे, तो प्रश्न म्हणजे मराठा आरक्षण आणि या आरक्षणाला आरक्षण द्यावं म्हणून जरांगे पाटलांनी सरकारला चोवीस डिसेंबरचा शेवटचा अल्टिमेटम. याच धर्तीवरती खरं तर आज आपण मराठा आरक्षण काय आणि मराठा आरक्षणाबाबत सर्वोच्च न्यायालयामध्ये कोणते प्रश्न उपस्थित केले गेले होते आणि या प्रश्नांना आता सोडवणूक कशी करता येईल याच्या बाबतीत आपण एक व्हिडिओ जो सामान्य जे वाचक असतात किंवा प्रेक्षक असतात त्यांना कायदेशीर गोष्टी समजल्या पाहिजे, यासाठी मी ॲडव्होकेट गोरक्ष कापकर आपल्यासमोर हा व्हिडिओ मांडतो आहे. खरं तर मित्रांनो, ही आरक्षणाची जी लढाई आहे, मराठा आरक्षणाची लढाई ही एकोणीसशे एक्क्याऐंशी सालापासून चालू झाली आणि एक्क्याऐंशी सालानंतर साधारणतः तीस वर्ष या लढाईमध्ये कोणताही प्रोग्रेस त्यामध्ये झालेली नाही. परंतु मित्रांनो, खरं तर दोन हजार चौदाच्या जशा निवडणुका जवळ आल्या आणि त्या निवडणुका जवळ आल्यानंतर तत्कालीन मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी आपल्याकडं मराठा समाजाचे हक्काचे वोट पाहिजे, त्याच्यासाठी मराठा समाजाला सोळा टक्के आणि मुस्लिम समाजाला चार टक्के असं वीस टक्के आरक्षण त्यांनी मंजूर केलं. तसा राणे कमिटीने अहवाल दिला आणि हा निवडणुकीच्या तोंडावरती अहवाल मांडलेला होता आणि त्याला केतन तिरोडकर या पत्रकाराने मुंबई उच्च न्यायालयामध्ये चॅलेंज केलं. खरं तर मुंबई उच्च न्यायालयामध्ये हे प्रकरण चॅलेंज केल्यानंतर त्याला तात्काळ स्थगिती देण्यात आली आणि त्यानंतर महाराष्ट्रामध्ये निवडणुका झाल्या आणि त्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी महायुतीचं युतीचं सरकार आलं आणि युतीच्या सरकारमध्ये त्या ठिकाणी शिवसेना आणि बी जे पी त्या ठिकाणी सत्तेत आले. खरं तर त्यांनी या महाराष्ट्र सरकारने जे ह्या मराठा आरक्षणाच्या जी आरला स्थगिती दिली त्या स्थगितीवरती सर्वोच्च न्यायालयामध्ये अपील केलं आणि सर्वोच्च न्यायालयामध्ये स्थगिती उठाव म्हणून अपील केलं असताना सर्वोच्च न्यायालयाने ती जी स्थगिती आहे उठवण्यास सपशेल नकार दिला. त्यानंतर मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये अनेक घडामोडी झाल्या. चौदा नंतर त्या ठिकाणी एक स्थिर सरकार महाराष्ट्रामध्ये भाजपाकडं होतं. मग भाजपानं त्या ठिकाणी मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी न्यायमूर्ती म्हसे आयोग नेमला आणि म न्यायमूर्ती म्हसे आयोगानंतर त्या ठिकाणी आयोग नेमल्यानंतर काही दिवसामध्येच म न्यायमूर्ती म्हसे यांचं निधन झालं. त्यानंतर पुढे त्या ठिकाणी एम जी गायकवाड आयोग नेमण्यात आला आणि हा आयोग जो आहे तो मराठा समाजाचं सामाजिक आणि शैक्षणिक मागासलेपण सिद्ध करण्यासाठी जो अहवाल नेमायचा होता त्या अनुषंगाने त्यांना नेमण्यात आलं. खरं तर गायकवाड आयोगाने जो अहवाल दिला त्यावरती जेव्हा तो हिवाळी अधिवेशनामध्ये दोन हजार अठरामध्ये मांडला गेला आणि तात्काळ त्या ठिकाणी त्याला कायद्याचं रूपांतर तत्कालीन भाजपा सरकारने दिलं आणि S C B C act म्हणजे शैक्षणिक आणि सामाजिक मागासलेपणाबद्दलचा जो कायदा आहे तो त्या ठिकाणी मंजूर करण्यात आला. खरं तर तो कायदा मंजूर केल्यानंतर त्या कायद्याला जयश्री पाटील यांनी सर्वोच्च न्यायालयामध्ये आव्हान केलं गेलं आणि सर्वोच्च न्यायालयामध्ये मी पुढील मुद्दे जे आहे, खरं तर खालच्या कोर्टाने जे मुद्दे विचारात घेतले नव्हते ते सर्वोच्च न्यायालयाने विचारात घेतले आणि मी जे आपल्याला मुद्दे दाखवतो, कायदेशीर जे प्रश्न सर्वोच्च न्यायालयामध्ये निर्माण झाले होते त्या कायदेशीर प्रश्नावरती मी तुम्हाला त्याचं एक्सप्लेनेशन देणार आहे की सुप्रीम कोर्टाने हे जे कायदेशीर प्रश्न आहे त्या कायदेशीर प्रश्नावरती बोट ठेवलं आणि आता कायदेशीर प्रश्न काय आहे मी तुम्हाला समजावून सांगणार आहे. ह्या कायदेशीर प्रश्न उपस्थित केल्यामुळे त्या ठिकाणी मराठा आरक्षणाची जी पिटिशन आहे ती दोन हजार एकवीसमध्ये त्या ठिकाणी सर्वोच्च न्यायालयाने फेटाळली आणि मराठा समाजाला जे मिळणारं आरक्षण होतं त्याच्यापासून वंचित राहावं लागलं. हा झाला पहिला भाग. मित्रांनो, आता आपण जर बघितलं, काही दिवसापूर्वी Manoj जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली जरांगे पाटलांनी या मराठा आरक्षणाच्या दुसऱ्या पर्वाला सुरुवात केली आणि महाराष्ट्रामध्ये परत आरक्षणाचा हा प्रश्न आहे तो पेटला गेला आणि खरं तर अनेक मुद्दे त्या ठिकाणी निर्माण झाले. खरंच मराठा आरक्षणामध्ये मराठा समाजाला आरक्षण मिळवता येईल का? जरांगे पाटलांची मागणी होती की पन्नास टक्केच्या आत मराठा समाजाला आरक्षण द्यावं आणि ते बी ओबीसी कोट्यातूनच द्यावं आणि मग याच्या अनुषंगाने महाराष्ट्रामध्ये त्यांनी दोनदा उपोषण केलं आणि दुसरं जे उपोषण सोडवताना सरकारने त्यांना चोवीस तारखेपर्यंत मुदत दिली की आम्ही मराठा आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावतो. परंतु मित्रांनो, खरंच पन्नास टक्केच्या आत ओबीसीमध्ये मराठा समाजाला सामावून घेता येईल का किंवा सरसकट कुणबी सर्टिफिकेट देता येईल का, यावरती सगळा खल आहे, तो आपण खरं तर बघू. खरं तर मित्रांनो, आपण जर कायदेशीर प्रश्न जर बघितला, सर्वोच्च न्यायालयामध्ये आपण इंदिरा साहनीची जी केस आहे तिला आपण मंडल आयोगाची केस म्हणतो. खरं तर हा मंडल आयोग ओबीसींना सत्तावीस टक्के जे आरक्षण दिलं गेलं त्या कामी नेमला होता आणि त्याला इंदिरा साहनीनं सुप्रीम कोर्टामध्ये चॅलेंज केलं होतं आणि सुप्रीम कोर्टामध्ये असा खटला त्याचा निकाल झाला की कोणतंही आरक्षण देताना त्याची मर्यादा पन्नास टक्क्याच्या वरती राज्य सरकारला मंजूर करता येणार नाही आणि जर अशी तुम्ही जर पन्नास टक्क्याची मर्यादा जर तुम्हाला ओलांडायची असेल तर त्यावेळेस तुम्हाला असाधारण परिस्थिती किंवा अपवादात्मक परिस्थिती साबित करावी लागते. आता मराठा आरक्षणामध्ये मराठा आरक्षणाच्या केसमध्ये इंदिरा साहनी जजमेंटचं व्हायलेशन झालं. आता आपण बघू इंदिरा साहनी जजमेंटमध्ये खरं तर आपण आरक्षणाची संख्या बघितली, महाराष्ट्रामध्ये ऑलरेडी बावन्न टक्के आरक्षण S C S T O B C आणि एस सी बी सी घटकाला आहे आणि मराठा आरक मराठा समाजाला आरक्षण दिल्यामुळं ते जे बावन्न प्लस त्या ठिकाणी परत सोळा टक्के आरक्षण दिलं गेलं, असं अडुसष्ट टक्के आरक्षण त्या ठिकाणी झालं होतं. मग अडुसष्ट टक्के आरक्षण दिलं गेलं तर त्या ठिकाणी तक्रारदार जे आहे त्यांचं असं म्हणणं होतं की आज तुम्हाला पन्नास टक्क्याचा जो मर्यादा घालून दिली, पन्नास टक्क्याची जी कॅप आहे ती महाराष्ट्र सरकारने ओलांडली आणि पन्नास टक्क्याची कॅप जर ओलांडली तर तुम्हाला जे जजमेंट आहे इंदिरा साहनीचं त्याच्यामुळं त्याच्या बाहेर जाता येत नाही, म्हणून पन्नास टक्क्याची मर्यादा ओलांडली. त्याच्यामुळं मुंबई हायकोर्टाने जो मराठा आरक्षणाच्या बाबतीत जो आरक्षण मंजूर केलं होतं त्याचा निकाल सर्वोच्च न्यायालयाने या अटीखाली रद्द केलेला आहे. दुसरी गोष्ट, एकशे दोनवी घटनादुरुस्ती आहे मित्रांनो. एकशे दोनवी घटनादुरुस्ती जी आहे, मराठा आरक्षणाचा प्रश्न मुंबई हायकोर्टामध्ये प्रलंबित असताना एकशे दोनवी घटना जी आहे ती केंद्राने केंद्राने ऑगस्ट महिन्यामध्ये ऑगस्ट दोन हजार अठरा सालात मंजूर केली. आता एकशे दोनवी घटना काय आहे, घटना दुरुस्ती काय आहे की त्या घटना दुरुस्तीनुसार राज्य सरकारला त्या ठिकाणी एखाद्या समाजाला सामाजिक मागासले ठरवायचे जे अधिकार होते, सामाजिक आणि शैक्षणिक मागासले पण ठरवायचे अधिकार होते, ते एकशे दोनव्या घटना दुरुस्तीने राज्य सरकारचे काढून घेतले गेले आणि त्याच्यामुळं खालच्या आणि हा जो आपला कायदा आहे हा कायदा मंजूर होताना खरं तर हा नोव्हेंबर अठरामध्ये हा कायदा S C B C act मंजूर झाला. त्याच्यामुळं त्या ठिकाणी याचिकाकर्त्याचं म्हणणं होतं की जे मराठा आरक्षणाचं जे जजमेंट आहे त्याच्यामध्ये एकशे दोनव्या घटना दुरुस्तीचं व्हायलेशन त्या ठिकाणी झालं होतं, म्हणून सर्वोच्च न्यायालयामध्ये या मुद्द्यावर भर दिला आणि सुप्रीम कोर्टाने असं धरलं की मराठा आरक्षणाच्या केसमध्ये एकशे दोनव्या घटना दुरुस्तीचं व्हायलेशन होतं आणि आता राज्य सरकारला एकशे दोनव्या घटनादुरुस्तीनुसार एखाद्या समाजाला सामाजिक मागास ठरवायचे अधिकार नाही, त्याबाबत सामाजिक मागासलेपण ठरवायचे असेल तर ते अधिकार केंद्र सरकारच्या अखेर खात्यात आहे. त्यासाठी राष्ट्रपती एक यादी जाहीर करतात, त्याच्यामधील जातीच फक्त याच्यासाठी या लाभासाठी पात्र राहतील. राज्य सरकारचे ते अधिकार ह्या घटनादुरुस्तीने काढून घेतलेले आहे, त्याच्यामुळं खालच्या कोर्टाने जो निर्णय दिला तो चुकीचा आहे. खरं तर आर्टिकल संविधानाचं आर्टिकल पंधरा चार आणि सोळा चार आपण बघू. ह्या पंधरा चार आणि सोळा चारमध्ये एखाद्या समाजाला सामाजिक आणि आर्थिक मागास जर ठरवायचं असेल तर त्या बाबतीत तसं राज्य सरकार त्या अनुषंगाने चौकशी करून तसा रिपोर्ट देतं आणि तो समाज खरंच सामाजिक आर्थिकदृष्ट्या मागास आहे का, शैक्षणिकदृष्ट्या मागास आहे का ते ठरवलं जातं. आणि त्याच्यामध्ये म्हणा असं म्हणणं होतं की गायकवाड आयोग जो आहे मराठा समाजाला सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास ठरवायला असमर्थ ठरलेला आहे. खरं तर गायकवाड आयोगावरतीच सर्वोच्च न्यायालयात याचिकाकर्त्यांनी प्रश्न उपस्थित केले होते का त्यांचं म्हणणं होतं या आयोगावरती दडपण आहे की राज्य सरकारने त्यांचे पावर वापरले आणि आपल्याला वाटेल तसा त्यांनी त्या ठिकाणी आयोगाचा जो रिपोर्ट आहे आपल्या फेवरमध्ये घेतलेला आहे. त्याच्यामुळं असा आयोग जो आहे तो कायदेशीर आयोग आहे का हा एक प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित केला होता मित्रांनो. आणि खरं तर या सगळ्या याच्यामध्ये मराठा आरक्षणाची लढाई सर्वोच्च न्यायालयात राज्य शासन हरलं होतं आणि त्या अनुषंगाने खरं तर आता मुद्दा असा आला की आता जरांगे पाटलांनी जी मागणी केली की पन्नास टक्क्यामध्येच पन्नास टक्क्याच्या याच्यामध्ये हे जे आरक्षण आहे की ओबीसींच्या ओबीसींच्या पन्नास टक्के जो कोटा आहे, सत्तावीस टक्के कोटा, या कोट्यातच मराठा समाजाला कुणबी म्हणून आरक्षण दिलं जावं आणि ते आम्ही घेतल्याशिवाय राहणार नाही. खरंच मराठा समाजाला या ओबीसींच्या सत्तावीस टक्के कोट्यामध्ये आरक्षण घेता येईल का, हा एक भाग आहे मित्रांनो. ही एक लढाई आहे, कारण खाली एकदा हा मुद्दा जो आहे की खरंच संपूर्ण मराठा समाज सामाजिक मागास आहे का ही गोष्ट राज्य सरकारला साबित करता आली नाही आणि त्यांनी हायकोर्टात जरी साबित केली तर त्यांना सर्वोच्च न्यायालयामध्ये टिकवता आली नाही. त्याच्यामुळं जे आरक्षण आहे की ओबीसी जातीमध्ये मराठा समाज बसत नसल्यामुळे आणि मराठा समाजाचं सामाजिक मागासलेपण साबित न झाल्यामुळं सत्तावीस टक्क्यामध्ये त्यांना आरक्षण जे आहे ते देता आलं नाही, म्हणून स्वतंत्र त्या ठिकाणी देवेंद्र फडणवीस सरकारने स्वतंत्र त्या ठिकाणी आयोग नेमून त्या ठिकाणी स्वतंत्र आरक्षण त्या ठिकाणी सोळा टक्क्याचं दिलं होतं आणि ते हायकोर्टाने मंजूर करताना शिक्षण आणि नोकरीमध्ये बारा आणि तेरा टक्के गृहीत धरलं आणि महाराष्ट्रामध्ये मुंबई हायकोर्टामध्ये मराठा आरक्षणाच्या बाजूने निकाल लागला होता. खरं तर आता पर्याय काय आहे? आपण म्हणतो मराठा समाज जो आहे कायद्यापुढं आपण जर बघितलं, आपण आर्टिकल फोर्टीन जर बघितलं, आर्टिकल फोर्टीनमध्ये आपण जर गेलो त्याच्यामध्ये असं म्हटलं, everyone is equal before law and equal protection granted before law. अरे कायद्यासमोर प्रत्येकजण समान आहे आणि प्रत्येकाला समान अधिकार आहे. मग वादाचा मुद्दा असा येतो की मराठा समाजात एक पाच दहा टक्के लोक जे आहे ते फॉर्च्युनरमध्ये हिंडणारे राजकारणी आहे, कारखानदार आहे, दूध संघांचे मालक आहे, नोकरदार आहे. त्यांची तुलना तुम्ही बाकीचा जो एकूण जो समाज आहे त्याची संख्या जर बत्तीस ते पस पस्तीस टक्क्यापर्यंत महाराष्ट्रात आहे, मग सर्व समाजाची तुम्ही त्यांची तुलना करणार का? कारण ओबीसीमध्ये ज्या पद्धतीने गरीब आहे त्याच पद्धतीने मराठा समाजातसुद्धा गरीब आहे. मग गरिबी जो आहे तो जात पाहून भाग येत नाही, म्हणून मराठा समाजातले जे गरीब आहे त्यांनी जो गुणवंत आणि जातीवंत जे गरीब मराठा जे आहे त्यांच्यासाठी हा जरांगे पाटलांनी यो लढा उभारलेला आहे. आणि त्यांचं म्हणणं आहे की आमची जी लढाई आहे ह्या उपेक्षित आणि वंचित आणि मागे राहिलेल्या मराठा समाजासाठी लढाई आहे. मग आता आम्हाला काही असो सरकारने पन्नास टक्क्याच्या आत आरक्षण दिलं गेलं पाहिजे आणि ते बी सरसगट ओबीसीतून आणि कुणबीतून. आता या गोष्टीला जर आपण बघितलं की महाराष्ट्रामध्ये एकीकडं आपण म्हणतो एक मराठा आणि लाख मराठा, दुसरीकडं त्याच मुद्द्यावर ओबीसी गटाकडून एकच पर्व ओबीसी सर्व अशा प्रती त्या ठिकाणी प्रतिमोर्चे चालू झालेले आहेत. आणि या परिस्थितीमध्ये ओबीसीमधल्या ज्या जाती आहे त्या जातींचा पन्नास ही जी सत्तावीस टक्केचा ओबीसींचा कोटा आहे त्या कोट्यामध्ये मराठा समाजाला घेण्याला कुठेतरी विरोध आहे. मग त्याच्यामुळं ही सगळी लढाई आपण बघतोय. कायद्याची लढाई सोडून आता कुठेतरी रस्त्यावर रस्त्यावरची लढाई चालू झालेली आहे. खरं तर मित्रांनो, कायदेशीर आपण जर पर्याय पाहिले तर सरकारकडं हा एक पर्याय आहे. सरकारने दरम्यानच्या काळात आर्थिक मागासांना ई डब्ल्यू एसचं एक आरक्षण दिलं. आर्थिक मागासांना ते जे आहे ते ई डब्ल्यू एसचं जे आरक्षण आहे तर त्याच्यामध्ये दहा टक्के जे आहे आरक्षण ते दहा टक्के आरक्षण त्या ठिकाणी त्यांनी सरकारने एका दिवसात कायदा करून त्याच्यातल्या श्रीमंतातले जे गरीब लोक आहे त्यांना मंजूर केलं आणि आरक्षणाची मर्यादा साठ टक्क्यापर्यंत वाढवली. अरे मग अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला पन्नास टक्क्याची मर्यादा जर तुम्ही आर्थिकदृष्ट्या मागासांना वाढवत असाल तर तुम्ही ही पन्नास टक्क्याची मर्यादा राज्यघटनेमध्ये दुरुस्ती करून का वाढवत नाही? का मराठा समाजातल्या जे दुर्बल घटक आहे, वंचित लोक आहे त्यांना तुम्ही का समान संधी देत नाही? आणि मग ही जर समान संधी द्यायची असेल तर ही पन्नास टक्क्याची मर्यादा वाढवणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, त्याच्यासाठी तुम्हाला घटनेमध्ये त्या ठिकाणी बदल करावे लागणार आहे. मित्रांनो, आपण बघतोय प्रत्येक पक्ष म्हणतोय आम्ही मराठा आरक्षणाला स्वतंत्र आरक्षण देतोय, ओबीसींना म्हणतो तुमच्या आरक्षणाला कुठेतरी धक्का लावणार नाही. मग याच्यामध्ये विरोध कोणाचा आहे? खरं तर सरकारची त्या ठिकाणी जी इच्छाशक्ती आहे ती आरक्षण वाढवायची आहे का? आणि जर आरक्षण वाढवायचं असेल तर तुम्हाला पर्याय तुमच्यासमोर आहे की आरक्षणाला तुम्हाला सामाजिक मागासलेपण साबित करावं लागतं किंवा त्याबाबतची घटनेमध्ये दुरुस्ती करावी लागते. तशी घटना दुरुस्ती करणं गरजेचं आहे, परंतु त्या गोष्टीला सरकार तयार होत नाही. दुसरी गोष्ट आपण जर बघितली, घटनेमध्ये जर दुरुस्ती करायची आहे तर काय करता येईल? त्याच्यामध्ये सर्व जे जर समजा सरकारने असं ठरवलं, घटनेमध्ये जर दुरुस्ती केली तर निश्चितच त्या ठिकाणी घटनेमध्ये दुरुस्ती केल्यानंतर जी आरक्षणाची संख्या आहे ती वाढवता येणार नाही. आपण जर बघितलं जजमेंटमध्ये असं म्हटलेलं आहे की reservation is a exception, आणि आपण मी म्हणतो की त्याच्यामध्ये reservation is a rule किंवा हा आरक्षण हा अपवाद नसून नियम आहे, अशी जर कुठंतरी सुधारणा केली आणि शंभर टक्के त्याच्यामध्ये समाजाला जे मागासले आहे त्याच्यातले जे वंचित आहे त्यांना आरक्षण दिलं तर हा प्रश्न मार्गी लागणार आहे. त्याच्यासाठी सर्व राज्यांनी घटना दुरुस्ती करणं गरजेचं आहे. दुसरा भाग आहे तामिळनाडूच्या धर्तीवरती आता जर आपण बघितलं, तामिळनाडूमध्ये एकोणसत्तर टक्के जे आहे ते आज आरक्षण आहे, एकोणसत्तर टक्के. आता यांचं आरक्षण अनेक वर्षापासून त्या ठिकाणी टिकून आहे. तसं आत्ता महाराष्ट्रात बावन्न टक्केच आहे. आपलं तर मराठा समाजाला सोळा टक्के दिलं असतं तर त्यामध्ये अडुसष्ट टक्केच आरक्षण त्या ठिकाणी झालं असतं. हे एकोणसत्तर टक्के कसं टिकू शकले? यांनी घटनेच्या परिशिष्ट नऊमध्ये हे जे नऊ परिशिष्ट आहे त्याच्यामध्ये बदल केला आणि ते आरक्षण आत्तापर्यंत त्यांनी टिकून आहे. अजून दुसरा भाग आपण हे करू की बिहारच्या धर्तीवर जातनीय जनगणना करणं. हा मित्रांनो, बिहारच्या सरकारने जर आता बघितलं, एक दोन महिन्यापूर्वी या ठिकाणी जातनीय जनगणना केली आणि त्याचा रिपोर्ट त्यांनी दिला. त्याच्यामध्ये त्यांनी आता त्या रिपोर्टमध्ये मागासवर्गीय, अतिमागासवर्गीय असं त्रेसष्ट टक्के प्रमाण आहे, मुस्लिमांचं सुद्धा सतरा टक्के प्रमाण आहे, त्याच्यामध्ये कुर्मी लोकांचं तीन टक्के प्रमाण आहे.
उच्च लोकांच्या जातीची संख्यासुद्धा त्याच्यामध्ये आलेली आहे. मग या सगळ्या जातींची त्यांनी संख्या, त्याच्याबाबतचा क्वांटिटी क्वांटिफिएबल म्हणजे मोजता येणारा डेटा त्यांनी हे केलेला आहे. दुसरी गोष्ट, इम्पेरिकल डेटा जो आहे तो सुद्धा केलेला आहे. परंतु आपलं सरकार तसं करेल का? एक दोन तीन वर्षापूर्वी ओबीसींचं जे reservation जे आहे, राजकीय आरक्षण गेलं होतं, त्याच्यामध्ये सुद्धा सरकारने असं म्हटलं होतं सुप्रीम कोर्टाला, सुप्रीम कोर्टाने असं म्हटलं तुम्ही ओबीसींचा इम्पेरिकल डेटा का दाखल केला नाही, तुमचं ओबीसींचं आरक्षण कायमस्वरूपी का घालू नये. तसं या केसमध्ये क्वांटिटी फायनल आणि इम्पेरिकल डेटा जो आहे तो डेटा जो आहे सरकारने जर जातनीय, महाराष्ट्र सरकारने जरी जातनीय जनगणनेचं सर्वेक्षण केलं तर तसा डेटा आणणार नाही. परंतु आता महाराष्ट्र सरकारचं म्हणणं आहे की जनगणनेचा जो अधिकार आहे तो केंद्राकडे आहे, परंतु तुम्ही बिहारच्या धर्तीवर तसं सर्वेक्षण करणार आहेत असं उपमुख्यमंत्री अजितदादांनी काही दिवसापूर्वी सांगितलं. मग तसं जर सर्वेक्षण केलं आणि त्याच्यामध्ये स्पेसिफिक जो डेटा आहे, मराठा समाजाचा नोकरीतला डेटा आहे किंवा सामाजिक शिक्षणातला डेटा आहे आणि सामाजिक मागासलेपणाचा डेटा आहे, तो जर डेटा स्पेसिफिक डेटा जर कोर्टापुढे आणला, उद्या जरी आरक्षण चॅलेंज झालं तर त्या ठिकाणी तो मराठा आरक्षणाची केस पुन्हा जिंकता येणार आहे. समजा मागच्या याच्यामध्ये गायकवाड आयोगात ज्या गोष्टी साबित करू शकलं नाही, त्याच्यामध्ये ज्या उणिवा राहिल्या त्या उणिवासुद्धा आपल्याला नवीन परत एक आयोग नेमून त्याच्यामध्ये हा डेटा आणता येणार आहे किंवा त्याच्या याने परत स्वतंत्र कायदा करता येणार आहे. आणि त्याला जर जातनीय जनगणनेची तुम्ही जोड दिली तर निश्चित त्याच्यामध्ये हा जो मराठा समाज वंचित राहिलेला आहे त्याला न्याय मिळणार आहे. खरं तर मित्रांनो, दुसरा प्रश्न येतोय का जर ओबीसीच्या पन्नास टक्के जागेमध्ये ओबीसीच्या पन्नास टक्केच्या आत जर reservation द्यायचं आहे, जर पन्नास टक्केची मर्यादा घटनेची जर ओलांडायची नसेल आणि ओबीसीच्या सत्तावीस टक्के जर मरा जागेमध्ये मराठा समाजाला संपूर्ण सामाव सामील करायचं असेल तर परत प्रश्न उरतो. खरं तर ओबीसींचं जे आरक्षण आहे त्याच्यामध्ये बाकीचं जर आपण बघितलं, धनगर, वंजारी आणि भटके विमुक्तांचं जे आरक्षण आहे ते आरक्षण जाता त्या ठिकाणी फक्त एकोणावीस टक्के आरक्षण जे आहे ते एकोणावीस टक्के आरक्षण उरतं. आणि त्याच्यामध्ये जर जाती पाहिल्या तर तीनशे सत्तेचाळीस जाती ज्या आहे त्या महाराष्ट्रात या सगळ्या याच्यामध्ये मोडतात. मग या तीनशे सत्तेचाळीस जाती आणि मराठा समाजाची संख्या जर बघितली महाराष्ट्रामध्ये, ती संख्या आपण तीस टक्के पकडू तर ह्या सगळ्या एक साठ ते पासष्ट टक्क्याचा जो वर्ग आहे तो ह्या एकोणावीस टक्क्यामध्ये येणार आहे. मग बरेच जण सांगतात, बसचं उदाहरण देतात की बसमध्ये आमची जागा आहे, परंतु आता त्या बसमध्ये आपण धरलं तर त्याच्यामध्ये तीनशे सत्तेचाळीसच्या जाती आहे त्या ह्या एकोणावीस सीटाच्या सीटावर बसलेले आहे आणि मग तुम्हाला याच्यामध्ये अजून जर मराठा समाज सामील झाला तर ही एकोणावीस टक्क्याची जी चौकट आहे ह्या चौकटीत खूप मोठा गोंधळ होणार आहे, म्हणून कोणत्याही जातीला काहीच त्याचा फायदा मिळणार नाही. दुसरा भाग असा आहे की दोन हजार सतरा सालात मित्रांनो केंद्रानं एक रोहिणी कमिशन नेमलं आणि त्या रोहिणी कमिशनने काही दिवसापूर्वी सुप राष्ट्रपतींकडे एक अहवाल दिला की ओबीसी घटकामध्ये ज्या जाती कायमस्वरूपी मागास राहिलेल्या आहे त्यांना पहिल्यांदा प्रतिनिधित्व देणं गरजेचं आहे. समजा त्याच्यामधल्या ज्या श्रीमंत जाती आहे की त्यांना वगळलं जाईल आणि ज्या मागास राहिलेल्या जाती आहेत त्यांना स समान प्रतिनिधित्व त्या ठिकाणी दिलं जाईल. मग त्याच्यामध्ये समजा वंजारी, धनगर, माळी किंवा कुणबी ज्या जाती आहे त्यांना जर ए बी सी डी असे गट जर केंद्राने पाडले आणि त्या आयोगाने जर ए बी सी डी गटामध्ये ह्या मोठ्या जाती आहे, वंजारी असो, धनगर असो, कुणबी असो किंवा आत्ता जर मराठा समाजाला आरक्षण दिलं तर त्याच्यामध्ये एक दोन टक्के एक दोन टक्के आरक्षण त्या सर्व लोकांना येणार आहे. मग त्याच्यामध्ये परत जो मराठा समाज आहे की ज्यांनी कुणबी केलं परत त्याला जर काही आरक्षणाचे बदल झाले त्याला त्याचा फायदा घेताना येणार नाही. परत दुसरा भाग आहे की मराठा समाज आज राज्य सरकारने एक आकडेवारी जाहीर केली, ते आर्थिकदृष्ट्यांचं ई डब्ल्यू एसचं जे आरक्षण आहे त्या आरक्षणामध्ये साडेआठ टक्के जागा ज्या आहे ते आता मराठा समाजाने घेतल्या, तो सुद्धा त्यांना फायदा भेटणार नाही, कारण तो खूप मोठा फायदा आहे. कारण त्याच्यातल्या जातींची संख्या जर आज मोठा जर मराठा समाज वाटा घेतो तर निश्चित त्यांना इकडं कुणबीचं आरक्षण घेण्यापेक्षा याच्यातली मोठी संधी त्या ठिकाणी हुकणार आहे. परंतु काही गोष्टी जर समजावून घेतल्या, जे कुणबीचं आज मराठा कुणबी म्हणून ओबीसीचं आरक्षण घेतात त्या ठिकाणी त्यांना ते घेऊन दिलं. दुसरी गोष्ट ओपनमध्ये सुद्धा त्या ठिकाणी संधी आहे आरक्षणाची, आणि दुसरी आहे की ई डब्ल्यू एसमध्ये जर राहिलेला मराठा समाजाने फायदा घेतला तर निश्चित त्याच्यामध्ये फायदा होणार आहे. मित्रांनो, हे जे सगळे कायदेशीर प्रश्न आहे हे सगळे मानवनिर्मित प्रश्न आहे आणि जर हे मानवनिर्मित प्रश्नाकडे आपण एक चौकस आणि राजकीय जी महत्त्वाकांक्षा आहे किंवा राज्याने जर असं ठरवलं किंवा त्यांनी त्याच्याबद्दलचा कल बदलला तर शंभर टक्के आरक्षणाचा प्रश्न आहे तर तो सुटणारा आहे आणि सर्व समाजांना न्याय देणारा आहे, इतकंच मला सांगायचं आहे. धन्यवाद.